नरेंद्र मोदी आणि भाजपा यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधान संपवायचे आहे. आमच्याकडून संविधानाला कोणताही धोका नाही, अशा प्रकारचे पंतप्रधानांचे वक्तव्य हे देशभूल करणारे आहे. मोदींना खरंच संविधानाबद्दल आस्था आणि प्रेम असते तर दिल्लीच्या रस्त्यांवर भारतीय संविधानाची प्रत जाळणाऱ्या लोकांवर कठोर कारवाई केली असती. या प्रकरणी वारंवार पाठपुरावा करून देखील संविधान जाळ्याची साधी तक्रार देखील दाखल करून घेतली नाही. त्यातच भाजपचे संविधानविरोधी मनसुबे स्पष्ट होत आहे, असे प्रतिपादन राज्याचे माजी मंत्री आमदार सुनील केदार यांनी केले. काँग्रेस पक्षाचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्या प्रचारार्थ कार्यरत असलेल्या आंबेडकरी पक्ष संघटनांच्या प्रतिनिधींच्या बैठक राहुल डंबाळे यांच्या अध्यक्षतेखाली सुर्वेज बँक्वेट येथे पार पडलेल्या बैठकीमध्ये सुनील केदार बोलत होते. यावेळी रिपब्लिकन जनशक्तीचे महाराष्ट्र अध्यक्ष रवींद्र शैलेंद्र मोरे, रिपब्लिकन युवा मोर्चाचे सुवर्ण डंबाळे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अशोक जगताप, प्रियदर्शनी निकाळजे, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जीवन घोंगडे यांच्यासह माजी नगरसेवक नंदलाल धिवार, माजी महापौर रजनी त्रिभुवन, माजी नगरसेविका लताताई राजगुरू, माजी नगरसेवक राहुल तुपेरे, युवक क्रांती दलाचे संदीप बर्वे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे Kanav Chavan, national conference for मायनॉरिटीचे Lucas Kedari, N S U आयचे प्रदेशाध्यक्ष अमीर शेख, काँग्रेस पक्षाचे अनुसूचित जातीचे शहराध्यक्ष सुजित यादव आदी मान्यवर या बैठकीत सहभागी झाले होते.
ते संविधान नसतं तर आम्ही सुद्धा निवडणुका लढू शकलो नसतो. आम्ही सुद्धा आमच्या शेतावर राहिलो असतो तिथं, कास्तकारी शेतकरी राहत होते. So we the Indians हा आपला संविधान आहे, हा देशाचा आत्मा, हा देशाचा सन्मान, या देशातील सर्व सर्व सामान्य माणसाला ताकद देणारं हे ग्रंथ हा म्हणजे आपलं संविधान आहे. आणि भारतीय जनता पार्टी फर्स्ट फेज आणि दोन फेज, इलेक्शनचे दोन फेज झाले, त्याच्या लक्षात आलं की आता आपलं सगळं पितळ उघडं होत आहे. मग ते मग सांगतात की आम्ही संविधान बदलणार नाही. त्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना, त्यांच्या पंतप्रधानांना एवढंच विचारतो की इतिहासामध्ये जाऊन थोडं जरा मागं जा आणि आम्हाला सांगा की दोन हजार चौदा मध्ये या देशाचे आपण पंतप्रधान झाला, सतरा अठरा मध्ये पार्लमेंटच्या परिसरामध्ये संविधान फाडण्यात आलं, ते जाळण्यात आलं, त्याच्यावर कोण लोक होते संपूर्ण देशाला माहिती आहे. अजूनही कारवाई होत नाही. तुम्हाला ईडीच्या माध्यमातून कानाकोपऱ्यात सगळी माणसं सापडतात. पार्लमेंटच्या परिसरामध्ये तुमचं त्या ठिकाणी संविधान फाडतात, जाळतात. तुम्ही साधा एफ आय आर दाखल करताय, कोर्टाने इंटरफेअर केल्यानंतर मग एफ आय आर दाखल होतो आणि मग अजूनही तुम्हाला दोन हजार चोवीस उजाडला, तुम्हाला ती माणसं सापडत नाही. याचं उत्तर देशातील लोकांना तुम्ही दिलं पाहिजे.
आणि तरच सांगता येईल की संविधानाबद्दल तुमची विचारधारा काय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विचारांमध्ये आहे, त्यांच्या लेखणीमध्ये आहे. आणि झालंच तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज या देशामध्ये भारताच्या संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक भारतीयाची सेवा करतात. नरेंद्र मोदी यांचा कार्यकाल दहा दहा वर्षाचा मी पाहतो, मी देशभर फिरतो आणि मग माझी खात्री होती, पूर्ण खात्री होती की भारताचं संविधान धोक्यात आहे. हा केवळ राजकीय चर्चेचा विषय नाही. भारताचं संविधान धोक्यात आहे हे वास्तव आहे, त्याची जाणीव पदोपदी गेल्या दहा वर्षामध्ये आम्हाला दिलेली. मी त्याच्या पुढचं धाडसानं बोलू का खरं? भारताचं संविधान धोक्यात आहे असं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं भारताचं संविधान या नरेंद्र मोदींच्या सरकारनं पॅरलाइज केलेलं आहे आणि ते संपुष्टात आणलेलं आहे बऱ्यापैकी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य मला या ठिकाणी सांगायचं, एखादं संविधान कितीही चांगलं असलं पण ते राबवणारे लोक जर वाईट असतील तर ते संविधान काय होतं? बाबासाहेबांनी सांगितले ते वाईट असतं, ते संपुष्टात असतं. आणि नरेंद्र मोदी संविधान चांगलं राबवत असेल कोणाचंच मत नाही, कोणाचंच मत, भाजपवाल्यांचं सुद्धा मत.
बसलेला प्रत्येक जण स्वाभिमानाने फक्त आणि फक्त संविधान वाचवण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर आहे म्हणून जमलेला आहे. त्यामुळे तुम्हाला खऱ्या अर्थानं सलाम आहे. आपण काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. माझे नेते आदरणीय राहुल डंबळ यांनी मगाशी सांगितलं की आपल्याला चर्चा करायची आहे की संविधान वाचलं पाहिजे आणि संविधान वाचण्यासाठी या देशामध्ये रंगाबिल्लाची जी जोडी बसलेली आहे की जे धर्मांतराचं धार्मिक ध्रुवीकरणाचं राजकारण करतंय त्यांना त्यांच्या खुर्चीवरनं सरपटून खाली उतरवायचं असेल तर मताची ताकद कुठल्याही प्रकारचं डिवायडेशन न होता खऱ्या अर्थाने या देशामध्ये पुन्हा एकदा समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि सामाजिक न्याय या संविधानाच्या जी चौकट आहे ती मजबूत करण्यासाठी कन्याकुमारीपासून काश्मीर पर्यंत जीवाची बाजी लावत, जीवाची पर्वा न करता फिरणाऱ्या आदरणीय राहुलजी गांधींना जर प्रधानमंत्री पदाचा चेहरा आपल्याला बनवायचा असेल आणि संविधानाची चौकट मजबूत करायची असेल तर आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में।